केंद्र शासनाच्या विविध कल्याणकारी योजनांची माहिती देणारी विकसित भारत संकल्प यात्रा यवतमाळ जिल्ह्यात शहरी भागात सुरू आहे. दुसऱ्या टप्प्यात सुरू झालेली ही यात्रा नुकतीच यवतमाळ जिल्ह्यातल्या घाटंजी शहरात दाखल झाली. मागास तालुका म्हणून ओळख असलेल्या या तालुक्यातल्या असंख्य नागरिकांना शासनाच्या विविध कल्याणकारी योजनांचा लाभ झालाय. याबाबत घाटंजी नगर परिषदेचे समन्वयक प्रवीण दाशेटीवार यांनी यात्रेला मोठा प्रतिसाद मिळत असल्याचं सांगितलं. केंद्र शासनानं सुरू केलेल्या स्वनिधी योजनेमधून 10,000 रुपये त्वरित कर्ज मिळालेल्या संतोष जाधव यांनी सदर रकमेतून 2 शेळ्या विकत घेतल्या. त्यापासून त्यांना 4 शेळ्या प्राप्त झाल्या. साहजिकच संतोष जाधव यांनी कर्जाची रक्कम परत केली. आता त्यांना याच योजनेतून 20,000 रुपये मिळणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं.
PM स्वनिधीचे 10,000 घेतले, त्याच्यात 2 बकऱ्या घेतल्या आणि 2चे 4 झालेले आहे आणि ते 10,000 परतफेड केलेले आहे. आता 20,000 मिळणार आहे. त्या 20,000 मला आनंद होत आहे मिळाले.